आत्याने कानात कुर्र केले की मिळते नाव आणि वाडवडिलांच्या पुण्याईने मिळते ते गाव, हीच खरी आपली ओळख. आपला एक पुत्र देशसेवा करत असताना वीरगतीला प्राप्त झाला तरी सुद्धा आपल्या दुसऱ्या पुत्राला देशसेवा करण्यास पाठविणे यासाठी एका आईला आपलं काळीज वाघिणीचं करावं लागतं. नमस्कार मंडळी, सकाळचे 7:30 वाजले आहेत आणि आपण निघालो आज गावाकडं. आपली यंपाला पण इथं उभा केले, पाठीला बॅग अडकवली, पण सकाळ सकाळ पावसानं थैमान घातलंय. चला तर बघूया आता पुढं काय होतंय. आम्ही सध्या तरी आता 3 कोटीच्या गाडीतनं चाललोय, 50 रुपये आहेत फक्त. सोबत आपला चंदन मित्र गावाकडचा. पाऊस आणि पुणे हे काय नवीन नाही, पावसाचा दणका चालू आहे. पाऊस तर जोरात चालू आहे. आता गावाकडे गेलो बघू काय होतंय. अजून एक जण यायचं बाकी, त्याला आल्यावर दाखवतो तुमच्यासोबत. सकाळी सकाळी पावसाचं वातावरण झालं होतं आणि पाऊस तर चालू झाला होताच. आपला एक मित्र यायचा बाकी होता आणि तो आला. किरण राऊत नाव होतं त्याचं. आम्ही इथं चक्की घेतले 50 रुपयाच्या 3, सोबत चंदन होता आणि किरण, दोघ तिघांमध्ये 3 वाटून घेतल्या. दुपारचे 12 वाजले होते आणि आपण गेम गावातून घराकडे निघालेलो आहोत. आपल्याला घेण्यासाठी आपले 2 परममित्र आलेले होते. तुम्ही जे आता बघत आहे हे आमच्या गावचे ग्रामदैवताचे मंदिर आहे, श्री कोटलिंगनाथाचे मंदिर. या मंदिराची याच वर्षी कलश स्थापना करून मंदिराला रंगरंगोटी देऊन हे काम पूर्ण झालेलं आहे. श्री कोटलिंगनाथाची यात्रा चैत्र पौर्णिमेनंतर असते. यासाठी गाव भाविक विविध ठिकाणाहून येतात आणि आपली मनोभावे देवाची पूजा अर्चना करून यात्रा संपन्न करत असतात. सर्व धर्मसमभाव पद्धतीने हे गावातील सर्व मंडळी कोटलिंगनाथ यात्रा पार पाडत असतात. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे यावर्षी अनावरण करण्यात आले आहे. शिवजयंतीनिमित्त गावात अन्नदान, रक्तदान आणि विविध शिवव्याख्याते बोलून त्यांची व्याख्याने केली जातात. आमचे परममित्र सचिन जगताप हे सकाळी येऊन रोज महाराजांचे नित्य नियमाने पूजा करत असतात.
ही आहे आमच्या गावची ग्रामपंचायत, जी मंदिराच्या बाजूलाच आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ही तुम्ही बघू शकता, ही आहे आमची गावची शाळा, Marathi शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरकुटे मुर्तीचे, जिथं मी माझं बालवाडीपासून तर ते सातवीपर्यंत शिक्षण इथंच केलं. माझ्यासोबत अनेक माझे वर्गमित्र पण इथं शिकत होते. धन्य आहे ती Marathi शाळा, जिने आज अनेक पालकांना त्यांच्या मुलांचं इंग्लिश शाळेच्या फीसाठी पात्र ठरवलं आहे. या शाळेने अनेक विद्यार्थी असे घडवले आहेत जे अधिकारी आहेत, IAS officer आहेत, सैनिक आहेत, कोणी पोलीस आहे. हीच ती शाळा जिथे मी माझं बालवाडीचं शिक्षण या शाळेत घेतलं. त्याच्यानंतर पहिली ते सातवीपर्यंत इथंच केलं. ते दिवस खूप आठवणीत राहत आहेत आता. या शाळेला 100 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. मागच्या वर्षी 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या शाळेमध्ये मोठा कार्यक्रम ठेवला होता. जे जे अधिकारी आहेत त्यांना सर्वांना बोलवून इथं त्यांचा सत्कार वगैरे करण्यात आला होता. शाळेमध्ये घसरगुंडी खेळायला आहे मुलांना, प्रयोगशाळा आहे. इथं दुपारचं जेवण पण दिलं जातं. या स्टेजवरती 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टच्या दिवशी विविध कार्यक्रम ठेवले जातात, जसे नृत्य असतील, काही पालकसभा असतील ज्या 15 ऑगस्टला भरतात त्या भाषणं असतील. ही तुम्ही आमची शाळा बघू शकता. इथं सातवीपर्यंत Marathi माध्यमातून शिक्षण दिलं जातं. बाजूलाच शाळेचं लहान मुलांचं जेवणाची व्यवस्था केली आहे. याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या सोयीवरती टाकी मांडून केलेली आहे. त्याच्या पाठीमागे हे मंदिर तुम्ही बघू शकता, श्री कोटलिंगनाथाचं मंदिर आहे. आज रविवार होता आणि मी संध्याकाळी 4 वाजता आलो होतो. तर
करमाळा आणि कुर्डुवाडीला जोडणारा हा आमच्या गावातला एकमेव रस्ता आहे. या दोन शहरांना जोडतो. इथं बाजूला कैलासवासी सीताराम भांडोलकर यांच्या नावाची बांधलेली तालीम आहे.
ही आहे लालपरी. महाराष्ट्रातील गावोगाव जाऊन प्रत्येक गावांना जोडते. पण आज या गाडीचा काहीतरी घोटाळा झाल्यामुळे ही गाडी इथं बंद पडली होती. कंडक्टर साहेब म्हणले मेकॅनिक येत आहेत. त्यांना म्हणलं ठीक आहे. त्यांचा एक video काढला आणि आपण पुढच्या आपल्या कार्याकडे प्रस्थान केले. तुम्ही बघू शकता, हे गावातलं हनुमान मंदिर आहे. साधारणतः 30 पेक्षा जास्त वर्ष झाले असतील या मंदिराला, कारण मी जसा बघत आहे तेव्हापासून हे मंदिर इथं असंच आहे. हे गावाकडील माळवात पद्धतीनं बांधलेलं मंदिर आहे. समोर बघू शकता तुम्ही, हनुमानाची मूर्ती आहे. बाजूलाच श्री शंकराचे पिंड आहे, महादेवाचे पिंड. बघू शकता, याच्यावरती कलश मांडून पाणी पडत आहे त्याच्यातून. याच्या बाजूलाच विठ्ठल रुक्मिणीची पण मूर्ती बसवलेली आहे. माझ्या गावाचं नाव वरकुटे मुर्तीचे हे का पडले याचं खरं कारण तुम्हाला आज मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. साधारणतः 50-60 वर्षापूर्वी, मी जन्माच्या काळापूर्वी आमच्या गावामध्ये खोदकाम चालू होतं आणि ते खोदकाम चालू असताना इथं 22 प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्ती सापडला आणि त्याच्यावरून माझ्या गावाचं नाव वरकुटे मुर्तीचे असे पडले. या मूर्त्या विविध देवदेवतांच्या आहेत. तुम्ही बघू शकता, विविध प्रकारच्या देवता आहेत त्याच्यावरती. ह्या मूर्त्या 50-60 वर्षापूर्वी ज्यावेळेस उत्खनन चालू होतं, गावाच्या बाजूला एक एक तलाव खांदत होते आणि त्या तलाव खांदत असताना या मूर्त्या सापडल्या. गावाकडचे माझे आजी आजोबा सांगतात की या मूर्त्या कोणीतरी चोरून नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस गावाला एक वेस असते, वेशीच्या बाहेर जाताच बैलगाडीचे चाक मोडण्याचे असे विविध प्रकार घडत होते. तर मग गावात यांची मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि स्थानिक जे आमदार खासदार आहेत त्यांच्या निधीतून या मूर्त्यांसाठी हा मठ बांधण्यात आला आणि या मूर्त्यांची स्थापना या मठामध्ये करण्यात आली. असं तर मला माझे आजी आजोबा सांगत होते आणि प्रथा पद्धतीने हे सांगत आहेत की असा या पाठीमागचा इतिहास आहे. या 22 प्रकारच्या विविध मूर्त्या आहेत आणि याच्यावरूनच माझ्या गावाचे नाव मुर्तीचे वरकुटे असे पडले. अजून एक वरकुटे गाव आहे, ते इंदापूर तालुक्यात येते, पण हे आणि ते वेगवेगळे मंदिर आहेत. हे वरकुटे मुर्तीचे आहे कारण आमच्या गावामध्ये या मूर्त्या सापडल्या म्हणून आमच्या गावाला वरकुटे मुर्तीचे असे नाव देण्यात आले. जर या मूर्त्यांकडे शासनाने लक्ष दिलं तर कदाचित याच्यावरती संशोधन होऊन या मूर्त्या कधीच्या आहेत याचं खरं कारण आपल्याला समजण्यास मदत होईल. ह्या इथं देवत्याच्या पण मूर्त्या ठेवलेल्या आहेत, जिथं गावामध्ये 9 दिवस नवरात्रीचे कार्यक्रम चालतात आणि ज्या ज्या मूर्त्या 9 दिवस आपण पूजा करतो त्या मूर्त्या इथं आम्ही आणून ठेवत असतो.
हे आहे माझ्या गावातील शहीद जवान नवनाथ गात यांचे स्मृती मंदिर. 2 मार्च 2003 रोजी देशसेवा बजावत असताना वीरगतीला प्राप्त झाले. आपला एक मुलगा वीरगतीला प्राप्त झाला असताना आपला दुसरा मुलगा देशसेवा करण्यासाठी पाठवणे हे फक्त वाघाचं काळीज असणारे आई वडीलच करू शकतात. आज त्यांच्या स्मृती दिनाला 20 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यांच्या स्मृती दिनानिमित्त वरकुटे गावात रक्तदान, अन्नदान, कुस्ती या सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचा खेळ भरवला जातो. शहीद जवान नवनाथ घात समितीद्वारे गावामध्ये अभ्यासिका केंद्र उभारण्यात आले आहे, जिथं मुलांना निशुल्क अभ्यास करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. गावातील जे तरुण होतकरू विद्यार्थी आहेत ते येतात आणि इथं दिवसभर अभ्यास करून आपल्या परीक्षेचा सराव करत असतात. या अभ्यासिका केंद्रामधून आतापर्यंत 5 ते 6 मुलांचं आयुष्य घडलं आहे. याच्यामध्ये आमचे बंधू शिक्षक सूरज मोगल, तसेच मारुती जगताप, 2 बंधू कोकरे बंधू यांची CRF मध्ये पण निवड झालेली आहे आणि अजून एक आहे जगदाळे म्हणून, तो पण रेल्वेमध्ये कार्यरत आहे.
संध्याकाळचे 6 वाजले होते आणि थोडासा पाऊस येऊन गेल्यामुळे वातावरणात थोडासा आल्हाददायक थंडावा जाणवत होता. हे वडाचे जुनं झाड आहे, याच्याच खाली प्रवासी येऊन थांबतात. सध्या बस स्टॉप नाहीये. इथे तुम्ही बघू शकता सौरभ दूध संकलन केंद्र आहे गावामध्ये. गावामध्ये आमच्या 3 दूध डेअरी आहेत. ही आहे आमच्या गावाची वेस, जी 7 वर्ष 8 वर्षापूर्वी बांधण्यात आली. माजी सरपंच श्री भीमराव बेडकुते यांच्या काळामध्ये वेशीचे काम पूर्ण झाले. गावातील सर्व नागरिकांनी आपल्या खिशातील पै पै काढून या वेशीचे काम केले आहे. बाजूलाच मस्जिद आहे, जिथं मुस्लिम बांधव आपले सण साजरे करतात. गावामध्ये टपाल सेवा सुद्धा उपलब्ध आहे. टपाल सेवेसाठी पत्रव्यवहारासाठी कुठे बाहेर जाण्याची गरज पडत नाही. ही गावाची वेस आहे, तुम्ही बघू शकता. बाजूलाच मठ आहे. याच वर्षी आमदार निधीतून गावाला नवीन सभा मंडप भेटला आहे. पाठीमागे मठ आहे, तुम्ही बघू शकता. या मठामध्ये भाविक येऊन आपले संध्याकाळी भजन कीर्तनाचा कार्यक्रम करत असतात. सध्या गावामध्ये रामायण बसले आहे, तर संध्याकाळी येऊन भजन मंडळी रामायणाचा अध्याय घेत असते. इथं श्री स्वामी शिवलाल स्वामी समर्थ महाराज यांचं प्रस्थान होत असते. भाविक येऊन त्यांचे मनोभावी सेवा करतात. इथे तुम्ही बघू शकता त्यांचा मोठा बॅनर लागलेला आहे. असं हे माझं गाव आहे. समोरच हनुमान मंदिर आहे आणि पाठीमागं करमाळा कुर्डुवाडी जोडणारा रस्ता. वरकुटे गावाच्या पूर्वेला रोपळे, माढा, कुर्डुवाडी, तर पश्चिमेस घोटी, निंभोरे ही गावं लागतात. दक्षिणेला पाथर्डी व केम, तर उत्तरेला आळसुंदे, सालपे ही गावे लागतात. गावामध्ये याच महिन्यामध्ये एक नवीन स्वीट होम स्थापन करण्यात आलेले आहे, जे गावातील नागरिकांची गरज भागवत आहे. इथे केक वगैरे सर्व भेटत आहे. तुम्ही येऊन इथला आनंद घेऊ शकता. तुम्ही बघू शकता हे कशा प्रकारे बनवलेलं आहे. वरकुटे गावात दुग्ध व्यवसायाला भरभराट आला आहे. जरी गावाला जास्त पाणी नसले तरी पण दुग्ध व्यवसायात गावाने मजल मारली आहे. ही आहे नेताजी दूध डेअरी आणि नेताजी कृषी केंद्र. इथं दूध संकलन आणि शेतीविषयक सर्व साहित्य भेटलं जातं. श्री दत्तात्रय बेडकुते यांचं हे दुकान आहे, तुम्ही बघू शकता. बाजूला जयश्री मेडिकल आहे, जिथं तुम्ही येऊन औषधोपचारासाठी लागणारं साहित्य घेऊ शकता.
गावाचं तहान भागवण्याचं काम ही विहीर करत असते. हिला गावविहीर किंवा आड असं म्हणतात. अख्ख्या गावातून लोक येऊन इथून त्यांच्या पिण्याचं पाणी घेऊन जात असतात. तुम्ही बघू शकता. सध्या पावसाचं वातावरण आहे गावाकडे, तर पाऊस येत आहे.
हे आहे माझ्या गावातील सरस्वती विद्यालय वरकुटे हायस्कूल बोलतात. हे 8वी ते 10वी पर्यंतचे मोफत शिक्षण दिलं जातं इथं. इथं मुला मुलींना सायकल, गणवेश वाटप केला जातो आणि दुपारच्या मध्यान्ह भोजन पण दिले जाते. इथे प्रत्येक विषयास अनुसरून सेपरेट शिक्षक आहेत. अगोदरच्या काळामध्ये इथं शिक्षक नव्हते, शाळा नव्हती, तर बाहेरगावी शिक्षणासाठी जावं लागत होते. पाठीमागं हेड डिपार्टमेंट आहे आणि असंही माझं गाव आहे. गावातले हायस्कूल आहे, इथे 10वी पर्यंत शिक्षण मोफत दिलं. वरकुटे गावात प्राथमिक आरोग्य केंद्र पण आहे, जे शेजारील 4 गावातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य सेवा पुरवत असते. तुम्ही बघू शकता इथं सर्व सोयी सुविधांनी भरलेलं हे आयुष्यमान आरोग्य मंदिर प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. इथं सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत डॉक्टर वगैरे असतात. इथे येऊन आपले तुम्ही जे काही आजार असतील त्यांचं निदान करू शकता.
संध्याकाळचे 7:30 वाजले आहेत आणि आपण गावात आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा video आपला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवीन व्हिडिओसाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.